राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो.
ये दुसरी आबी लय असं
तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी बापू सेठ धनगर व मयूर सेठ धनगर तुम्हाला यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील नवीन बैल जोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. मित्रांनो, बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी, नेहमी त्यांची धरणगाव तालुक्यात दावण वगैरे लागते मित्रांनो. आणि चोपडा तालुक्यात प्रस असे म्हणजे त्यांनी यावेळेस खूप बैल आणले विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही. तर त्यांच्या दावणीतील जे काही व्यवहार वगैरे असतील ते व्यवहार बाजी पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता तुम्ही. आता संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा शेतकरी मित्रांनो. नमस्कार मयूर दादा, कसा आहे बाजार वगैरे आजच्या?
नमस्कार दा. आता गाडी उतरली बारे.
आता गाडी उतरली आहे. किती बैल आहे आज आपल्याकडे?
हो, आज पंधरा सोळा बैले.
पंधरा सोळा बैल आहे मित्रांनो.
हो,
पाहू शकता पंधरा सोळा बैल आणलेले बापू सेठ धनगर व मयूर सेठ धनगर यांच्या दावणीतील. पाहू शकता तुम्ही, एक नंबर म्हणजे क्वालिटी बाज बैल आणले त्यांनी डायरेक्ट आणि फुल करंटेड गॅरंटेड बैल जोडी आणली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही त्यांच्या दावणीला एकच नंबर एकच नंबर क्वालिटीचे असे बैलजोडी आणलेले मित्रांनो. घ्या बरं दादा ही जोडीला इकडे पुढे. पाहू शकता मित्रांनो, ही ही पण एक जोडी आहे. ही पण एक जोडी एकच नंबर क्या क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. जोडे बघा मित्रांनो, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. कशी दाताला मयूर दादा? दाताला सहा सहा आहे का? बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात बैलजोडी आहे. चालू आहे संपूर्ण कामाला, गॅरंटी भेटेल. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. चालू आहे कामाला, संपूर्ण कामाला चालू आहे का?
मग सर्व कामाला चालू.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे, कामाची गॅरंटी भेटेल. तर किंमत काय लावली मयूर दादा याची?
यांची एक लाख.
त्यांचे एक काय फायनल आकडा आहे.
एक लाख दहा आहे का? फायनल अकरा, एक लाख दहा हजार आहे. बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत ही जोडची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मयूर सेठ व बापू सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. तसंच त्यांच्या दावणीतील मी खिल्लार जातीचे पण बैल जोडी आणले मित्रांनो त्यांच्या यावेळेस. किती दाते खिल्लार जातीचे?
या बी सहा सहा दहा दे.
दाताला सहा सहा आहे का?
हो, पुरी गॅरंटी.
ही गॅरंटी भेटेल यांची पण संपूर्ण.
बाया पोरं कोणी का सोडत ना घर.
बाया पोरांना मारला म्हणजे बैल आठ दिवस आखलून पैसे.
आठ दिवस हाकलून पैसे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, खिल्लार जातीची पण बैलजोडी आणली मयूर सेटने यावेळेस. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. तर हिची किंमत कशी लावली मयूर सेठ?
एक पंधरा सांगा ना.
एक पंधरा सांगायची किंमत आहे.
हो,
हा गिरे शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त, गॅरंटी भेटेल संपूर्ण.
कम जास्त होईन आपला बा. पुरी गॅरंटी.
मारक्या बशा पळ्या निघाला बैल बदला करून भेटेल, आठ दिवस पैसे उधार.
आठ दिवस पैसे उधार.
बघा मित्रांनो, मयूर सेठ यांनी म्हणजे यावेळेस म्हणजे खिल्लार जातीची बैलजोडी आणली आहे आणि गॅरंटी दिलेली आठ दिवस बैलजोडी आकलून पैसे म्हणे. ती माळवी का मयूर सेठ?
हो,
असं आहे का? किती दाती?
या आता पूर्ण आलेले.
आता पूर्ण होत आहे मित्रांनो.
हो, गल्ला ना
पाहू शकता आता दाताला पूर्ण होत आहे. माळवी जातीची बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही.
गणापती
एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
पुढे काढ त्यांच्या फोटो.
तर मयूर सेठ, काय किंमत लावली यांची?
यांचे पंच्याऐंशी हजार.
माळवी पंच्याऐंशी हजार. मागितलं मार्केटला कोणी?
नाही बारे.
नाही का?
हो.
बघा मित्रांनो, मार्केटला आता सुरुवात झालेली आहे. मयूर सेटने आता आलेले आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगता येईल बैलजोडीची. दाताला पूर्ण झालेली आहे म्हणे. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मयूर सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला ते खिल्लार जातीची पण बैलजोडीचे व्हिडिओ दाखवतो.
गाडी दे कशी आहे मागे.
एक नंबर फुल करंटेड आहे मित्रांनो, खिल्लार जातीची बैलजोडी करंटेड आहे भाऊ बैलजोडी. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये पहिला जलसा त्यांच्या चालू आहे आज डायरेक्ट यावेळेस. एवढी फुल गरम आणि फुल करंटेड बैलजोडी मित्रांनो मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही तुम्हाला डायरेक्ट. बघा,
मारक्या बस या पुरी गॅरंटी.
मार्क्यावर संपूर्ण गॅरंटी. मयूर सेठ, शेतकरी आल्यावर करून टाकशाल कमी जास्त मग?
मग कमी जास्त होईल ना आपला बा.
असं आहे. किती सांगितली होती किंमत तुम्ही?
एक पंधरा सांगा नाही.
हा हा द्या घ्यायला कसं राहील?
मागता तिला पंच्याण्णव हजारची.
पंच्याण्णव हजारला मागताय मित्रांनो.
हो.
पाहू शकता, पंच्याण्णव हजारला जोड मागितली गेलेली आहे. एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो, गॅरंटेड बैल जोडी आहे. पाहू शकता तुम्ही. किती दात आहे दादू ही जोडी?
ही पुरी आलेली आहे.
दात दाखवा बरं. बघा बघा, पूर्ण झाली का दाताला?
हा.
असं आहे का? बघा मित्रांनो, पूर्ण एक सारखी एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो.
दोन्ही बैल एक सारखं आहे.
पाहू शकता तुम्ही, जोड मोठ्या मापाची आहे.
त्याला बी एक सारखं आहे तेच ना.
हो हो
वजन मारू जाते.
बघा मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस बापू सेठ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. यावेळेस त्यांनी फुल गॅरंटेड बैलजोडी आणलेले आहे शेतकरी बांधवांना. पाहू शकता तुम्ही. घ्या बरं भाऊ हिला. वा, एकच नंबर शेतकरी मित्रांनो. मागितले कोणी भाऊ ही जोडीला मार्केटला? चालू आहे का व्यवहार वगैरे? बघा मित्रांनो,
हॅलो. बस येंडा आदेल रे. चार चार.
चार चार दात आहे का? बघा मित्रांनो, खिल्लार जातीच्या बैल सिंगल, चार दात बैल आहे. काय सांगता दादा किंमत?
त्याचे पस्तीस रुपये सांगतो.
पस्तीस सांगताय का? बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली आहे सिंगल बैलची.
गोरा देता आणि
और गोरा चाला.
एक पंचेचाळीस.
हे तुला मला याच्या करत तू यायला हे करतो मी यायला.
हा मग बोरी बेन बरोबर का?
आता थोडासा फरक पडत जाय.
चल मग तू सांगेन तेवढ्याचे ठीक आहे बाबा, तुझ्या बाहेर नाही आहे. फक्त मला मारतो का दोन्ही कर सारखी तुला बापू हे देतो आपण
आपल्या बहीण आहे ना,
असं का आपल्या गावामध्ये का
नाही
बैलांच्या वक्त कशी बी शूटिंग धावतो मी तुले.
तुला तयाराची तेवढ्या करता तुला तयाराची विचारे मी
हा गोरे राग बोल का तू सांगितलं मी नाही बोलत ना मग मी नाही बोलत मग तू सांगितलं बोल देतो बोल
नेमन नेमन बोलतो, नेमन नेमन बोलतो, बोलतो तूच सांगितले.
जाऊ दा. हा हा म्हणजे अजून हे पुराण घेणे जा नाही म्हणणं.
हे असं नको करू,
हा
हे असं नको करू, जा कोणाला बी नको काहीच नाही.
नाही ना हा कोणत्या कोणत्या बाजारात भेटते ना जागेवर बी नाही आहे. जाऊ दे
आयक मागे पुढे पैन नाही आहे, बिगर टाचणीच्याच पैसे घेतो अजून, टाचणी लागेल बी नको घेतो.
पैशांचं बोलला का मी तुला का म्हणतो बोलला कर बेटा बोला बोलला कर पैशांचं.
नाही पैशांना तर म्हणणार नाही ना, पैशांना काय
एवढा शेट माणूस आला शेट सांगेन जेवढ्याच्या बैला तिथून चल द्यायला लागेल तो वर तो बोलतो शेटने कधी सांगलं तर एवढ्या गेलो बापू काका पडला इथे नाही येतात मग मागणार खरीद बी नाही. गोऱ्यांचे फक्त जमा टमा करी घेतो तू सांगतो ना बहीणच्या घरी आता आहे
बोलतो. मी तर विचारलं नाही त्यांनी.
तुम्ही वाईट कर का देस.
अरे तू असं हे असं नको करत बोलत जाऊ.
बर नाही मग हा
हे पाय मी काय सांगतो, मी बोलत बी टाइम हे नाही नाही ना
या नाही मग काही नाही नको माझ्या काही तेवढी नको कसे शूटिंग बिडाव तुम्ही तेवढा माणूस उभा आहे तर
जा ये नको नाही काहीच सुटिंग नव्हतो. अरे निरल आहे आम्ही आखलेले निरल आहे ना,
काय बाबा असं नाही ना चौदाने करा जाऊ.
झालंच नाही म्हणा, विचारेल बी नाही मी.
हा तू मग काय काय दलाली खातो हे तू काही विचार
काय करतो तू काय असे काहीच चालले गेले नाही काय
हा ना मग करायचे बोलला नाही बेटा हो तुला मग ये सांगेन घे घेऊन मग बस तू तिथले येईन तिथल्या तू घरी जाता बैल बांधून लावला तो महिला पायापासून ते कोठे नाव द्यायला
सगळं मी काय सांगतो, अरे मी बी तिथला येणे ना, मी बी इथलं पाहिजे पाहिजे आपली बी सफेदी आली आता.
हो ना मग तुला सांगायचे काम नाही ना पाहून कुठे नाव द्यायचं चौदाने करत आहे ना चांगलं ना अजून आता काय आहे कुठे फक्त मुद्दल करी घ्यायची
नाही ते नको जाऊ, तळे नको जाऊ, झालं तर ये विचारतो ते
नाही तू विचार घे ना विचाराबद्दल काय नाही म्हणतो तू जेवढ्याचे पहिले सांगेन जेवढ्याचे
हा बरं एक शब्द बी जर विचारेल असलं तर मग म्हणतो मग काय बरोबर.
कोण आपल्याला मी नाही का का मला नाही सांगत त्याला बोलले तू सांगते बापू घेतो तो आपटला नाही
तू एकटं बोलला मी का त्यांना काही विचारलं चांगलं बिन
शूटिंग नाही म्हणता
हिसाबान सांगून दे करी घेईन मुद्दल बहीण बहीणच्या घरी आता जाऊ दे आज सांगते दोन बैल तुझ्या हस्ते आणले होते भाऊ मोठा भाऊ
दोन्ही बाजू दोन चालले ना ना तेच नाही कामाला.
अहो आता कामालाच नाही ना आपल्याला, काय काही बसत नाही.
त्या कुठे घरात ना
काय तुला काय आला?
बोलणार तू चांगले बाबा आपण विचारून अरे मार्ग दूर आहे पडी असतो आरामात सांगतो त्याला.
सीधा लंबा
मित्रांनो, ही जोडच्या गुपितमध्ये व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहारमध्ये काय होतं मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. किती दात आहे भाऊ हे मयूर दादा? किती दात आहे गोरे?
सहा सात हात पूर्ण करताय.
सहा सहा दात गोरे आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा दात पूर्ण करताय.
हो, पुरी गॅरंटी आहे. मारक्या बस या ऊस पट्याचे मालक आपण.
मारक्या बशा व पड्या निघाला म्हणजे बैलची गॅरंटी आहे.
तिकडं दहा आपण सोडून द्यायचे, पैसे द्यायला यायचे नाही.
बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे मयूर दादा. ते चालू आहे व्यवहार, काय करता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, माणसापेक्षा मोठ्या हाईटचे गोरे आहे मित्रांनो. दाताला फक्त सहा सहा जे.
हो,
नाही बोल चप्पल बोल तुला किती पैसे लावून कधी ऐकायला तुम्ही तेव्हा.
मुद्दल बी नाही देणार आहेत. एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार.
नमस्कार मयूर दादा, कितीला दिली जोडी?
नमस्कार दा, आपण एका अकराला दिली दहा आधी.
एक लाख अकरा हजार रुपयाला बैल जोडी दिलेली आहे.
हो,
तर दादा तुम्ही का घेणार आहे? शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे? जुडके जुरखेडाचे आहे का? जुरखेडाचे आहे का? तर नाव काय तुमचं?
भरत पितांबर पाटील.
असं आहे का? तुमचं नाव काय दादा?
निळकंठ पितांबर पाटील.
असं. मयूर दादा, गॅरंटी काय दिली बैलजोडीची?
गॅरंटी मारक्या बट्या ऊस पट्यांच्या मालक आपण.
मारक्या भाषा उटपट असे मालक आपण. बघा मी
हो, बाईला पण कधी मुंडा आला होता तर बैल तिकडेच काऊन जायचे हे पाचशेची नोटवर.
बघा मित्रांनो, ठीक. बघा शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. एक नंबर दणदणी ती जोडीच्या मयूर सेठ धनगर व बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर बापू सेठ व मयूर सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. नेहमी बैलजोडी असतात त्यांच्याकडे आणि खात्रीच्या बैलजोड्या असतात.